नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. हवेली तालुक्यातील शिंदवणे ग्रामपंचायत हद्दीतील शितोळे मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याची मागील साठ वर्षांपासून दुरवस्था झाली होती. या रस्त्याचे काम सुरू झाले असून परिसरातील नागरिकांनी याबाबत समाधान व्यक्त केलंय. रस्त्याच्या बाजूला जमीन असलेल्या शिंदवणे येथील काही शेतकऱ्यांनी रस्ता रुंदीकरणासाठी मागील साठ वर्षांपासून विरोध केला होता. निधी उपलब्ध होऊनही शेतकरी रस्ता होऊन देत नसल्याने हा निधी वारंवार माघारी जात होता. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या आणि येणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होतं. परिसरात वारंवार छोटे मोठे अपघात घडत होते. त्यामुळे या रस्त्याचे काम सुरू नाही झाले तर शिंदवणे येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश शितोळे आणि विकास महाडिक यांनी आमरण उपोषणाचा इशारा प्रशासनाला आणि स्थानिक ग्रामपंचायतीला दिला होता. दरम्यान, शिंदवणे ग्रामस्थ, परिसरातील शेतकरी, उरुळीकांचन पोलीस, माजी सरपंच गणेश महाडिक यांच्या सहकार्याने हा रोडचा प्रश्न सोडवण्यात मोलाचं सहकार्य केल्याने उपोषणाचा घेतलेला निर्णय मागे घेण्यात आल्याची माहिती गणेश शितोळे यांनी दिली आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.